Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या स्वतःच्या गावाच्या फील्डवरती आहे, प्लॉटवरती आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की शेतकरी विचारतात की गावामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी काय करावं, जास्त टेलरिंग गावामध्ये येण्यासाठी काय करावं आणि गावामध्ये खताचं व्यवस्थापन हे कसं करावं, याबद्दल आपण आज थोडक्यात व्हिडिओ घेऊ. व्हिडिओ थोडा माझा लेट झालेला आहे, कारण की हा लागवडीच्या पूर्वी हा व्हिडिओ पाहिजे होता. तरी त्या मानाने काही शेतकऱ्यांनी नियोजन हे व्यवस्थित केलेलं असेल असं मला वाटतं. शेतकरी मित्रांनो, आता आपण या प्लॉटवरती बसलेलो आहे. हा प्लॉट 30 दिवसाचा झालेला आहे गव्हाचा आणि ही 2496ची गव्हाची व्हरायटी. शेतकरी मित्रांनो, या गावामध्ये जास्त टेलरिंगसाठी, जास्त उत्पादनासाठी खताचं व्यवस्थापन हे आपण कसं केलेलं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात व्हिडिओमध्ये बोलू. बऱ्याचशा शेतकऱ्यांची आता नवीन लागवड ही कपाशीचे कॉटनचे प्लॉट काढून आणि गव्हाची लागवड ही चालू आहे. तर त्या संदर्भात मी आपल्याला एक बोलू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, गावामध्ये जास्त टेलरिंग येण्यासाठी आपल्याला खताचं व्यवस्थापन करणं हे फार गरजेचं आहे. खताच्या व्यवस्थापनामध्ये आपल्याला जे आहे तर DAP एक बॅग सवती 50 किलो, त्यानंतर युरिया आपल्याला 20 किलो आणि त्याचबरोबर आपल्याला जे MOP आहे म्युरेट ऑफ पोटॅश ते 25 किलो अशा प्रमाणामध्ये आपल्याला खताचा बेसल डोस हा गहू पिकासाठी घ्यायचा आहे. DAPमध्ये 46% फॉस्फरस. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एक असं असतं की गव्हामध्ये जास्त टेलरिंग कशी येईल, म्हणजे फुटवा जास्त कसा निघेल आणि जितका जास्त फुटवा निघेल तितकं जास्त वंब्या आणि तितकं जास्त उत्पादन हे गव्हाचं निघत असतं शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला फॉस्फरसची पूर्तता करणं हे फार गरजेचं असतं. तर 1840मध्ये आपल्याला एक 50 किलो एकरी आपल्याला एक बॅग घेणं फार महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये 18% नायट्रोजन आहे. नायट्रोजनचं प्रमाण असं आहे तर ते DAPमधलं जे नायट्रोजनचं स्लो रिलीज होतं शेतकरी मित्रांनो आणि ते एक 20-22 दिवसापर्यंत कॉन्स्टंट हे काम करत असतं. आणि त्याचबरोबर DAP हे आपल्याला DAPमध्ये 46% फॉस्फरस असल्यामुळं बऱ्यापैकी आपल्याला टेलरिंगचं काम हे आपलं निघत असतं. त्याचबरोबर पोटॅशमुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो की पोटॅशमुळे गहू पिकामध्ये जे दाणा आहे, जी वंबी आहे ती वंबी लंबी निघते. त्याचबरोबर दाण्याची साईज ही जास्त जाडी असते आणि त्याचबरोबर वजन हे दाण्याला आणि चव वगैरे हे एकदम गव्हाची एकदम उत्तमरित्या असे राहते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या डोसमध्ये समजा काही शेतकऱ्यांनी हा जर डोस दिला नसेल आणि नंतर आपल्याला आता युरियाचा आपण नंतर प्लॅनिंग करतो, म्हणजे 30-35 दिवसानंतर आपण युरिया टाकतो. म्हणजे युरिया देत असताना आपल्याला एक काळजी अशी घ्यायची की पाणी देण्या अगोदर आपल्याला युरिया, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की पाणी देण्या अगोदर आपल्याला युरिया हा द्यावा लागत असतो. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण जर हे डोस आपण जर पूर्तता केलेली नसेल, त्या टायमिंगला आपण हा जर बेसल डोस टाकलेला नसेल किंवा हे खत टाकलेलं नसेल तर तुम्ही युरियासोबत ह्या डोसचा वापर करू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट हा मिळेल. म्हणजे पाहिजे लागवडीच्या कंपॅरिझनमध्ये थोडा कमी प्रमाणात आपल्याला रिझल्ट मिळेल, पण मग उत्पादनामध्ये आपली पाहिजे तितकी घट येणार नाही. फुटवा जो आहे चांगला निघेल, त्यानंतर टेलरिंग चांगली येईल, त्यानंतर वंबीची साईज ही लंबी निघेल, दाणा हा जाड होईल. तर हाच डोस तुम्ही कंटिन्यू करू शकतात. कंटिन्यू करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे आहे तर एकरी आपल्याला 30-35 दिवसानंतर एक बॅग युरियाची देणं फार महत्त्वाचे असते. त्याचबरोबर तुम्ही 50 किलो त्याच्यामध्ये DAP घेऊ शकतात आणि 25 किलो ते 20 ते 25 किलोपर्यंत MOP muriate of potash हा घेऊ शकतात. हा बेसल डोस तुम्ही 35 दिवसानंतरही देऊ शकतात, त्याला काही अडचण होणार नाही, टेलरिंगही चांगली निघेल, गव्हाचं उत्पादनही वाढेल. शेतकरी मित्रांनो, आता 35 दिवसानंतर जर बोलायचं झालं तर गहू पिकामध्ये तणांचा प्रादुर्भाव हा खूप होत असतो. म्हणजे आपण जेव्हा बेसल डोस दिलेला असतो त्यामध्ये बेसल डोसचा वापर केलेला असतो आणि पाट पाणी देत असतो आपण गव्हाला. सध्या सगळीकडे 100% पाट पाण्यावरती गव्हाचा म्हणजे आरी पद्धतीनं आपण गहू करतो. तर त्यामध्ये जे आहे तर गवताचा प्रादुर्भाव, तणनाशकाचा प्रादुर्भाव, तणांचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. तणांचा प्रादुर्भाव हा जास्त झाल्यामुळे काय होतं की गव्हामध्ये टेलरिंग कमी निघते, फुटवा हा कमी होतो, गहू हा बेट हे चांगल्या पद्धतीचं करत नाही. तर त्यासाठी जर तुम्ही जर बघितलं आता प्लॉटमध्ये मी आपल्याला दाखवू इच्छितो, हे बघा, तणांचा प्रादुर्भाव जर बघितलं तुम्ही आता या गावामध्ये जो तण आहे तर तण एकदम आता 30-35 दिवसानंतर हे गवत ही बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालेले आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, 2-3 पानावरती जेव्हा तण हे असतं गहू पिकामध्ये तेव्हा तणनाशकाचा वापर जर केला तर चांगल्या पद्धतीचा आपल्याला तणावरती कंट्रोल मिळत असतं. आणि जेव्हा तण हे जास्त प्रमाणात मोठं होतं, जेव्हा निब्बर होतं, तेव्हा आपण जर तणनाशकाचा वापर केला तर पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्याला ते हर्बिसाईड कंट्रोल होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात घेतलं तर तणनाशकामध्ये गहू पिकावरती बऱ्यापैकी तणनाशकं हे वेगवेगळ्या कंपन्यांचे आपल्याला अवेलेबल आहे मार्केटमध्ये. पण काही खास सिलेक्टेड एक तणनाशक आहे तर मी आपल्याला त्याचं सजेशन करेल की जेणेकरून म्हणजे आपण जे तणनाशक वापरतो त्यांना तणनाशकाचा येणाऱ्या पुढच्या पिकावरती त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. कारण की काही तणनाशक आहे तर ते लाँग टर्मला त्याचे रिझल्ट हे जमिनीमध्ये मातीमध्ये टिकून राहतात आणि जेव्हा आपण नवीन पीक घेतो त्या नवीन पिकावरती त्याचा साईड इफेक्ट दिसून येतो. म्हणजे त्याचं जर्मिनेशन चांगलं न होणे, त्यानंतर फुटवा, मुळांचा विकास न होणे, त्यानंतर ग्रोथ न होणे यासारख्या गोष्टीचा आपल्याला प्रादुर्भाव हा दिसून येत असतो. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो, क्लोडोनिफॉर्म MSM या नावाचं ते बाजारपेठेमध्ये तणनाशक अवेलेबल आहे. तर त्या तणनाशकाचा वापर आपण प्रत्येक शेतकरी हा करू शकतात. तणनाशक वापरत असताना आपल्याला त्याचं 160 ग्राम प्रति एकरी आपल्याला वापरायचं आहे आणि 16 ग्राम प्रति 20 लिटर पंपाला आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही वापरलं तर गहू या पिकाला नुकसान होऊ शकतं, गहू पिवळा पडू शकतो, गव्हाची हाईट पिकाची थांबू शकते. तर त्याचमुळे आपल्याला जे प्रमाण आहे ते समप्रमाणात घ्यायचं आहे. 160 ग्राम प्रति एक एकरसाठी आपल्याला ते पॅक वापरायचं आहे. क्लोडिनिफॉर्म MSM या नावाचं आपल्याला मिळतं, तुम्ही कुठल्याही कंपनीचं ते घेऊ शकता. टेक्निकल त्याच्यामध्ये हे आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.